समर्थ रामदास स्वामी आपल्या निष्ठावान शिष्य कल्याणासह महाराष्ट्राच्या सह्याद्री रांगांमधून भ्रमण करत होते. त्यांचा प्रवास साधा पण अत्यंत आध्यात्मिक होता. ते गावोगावी जाऊन लोकांना धर्म, भक्ती आणि नीतिमत्ता शिकवत असत. ह्या प्रवासात जंगल, पर्वत, नद्या पार करणं हे त्यांच्या दैनंदिन जीवनाचा भाग होतं. एका दिवसाचा सूर्योदय नुकताच झाला होता. पक्ष्यांची किलबिलाट आणि मंद वारा त्यांच्या प्रवासाला एक स्फूर्तिदायक सुरुवात देत होता. स्वामी आणि कल्याण एका दाट जंगलातून जात होते. जंगलातली शांतता, प्रसन्नता आणि निसर्गाची मुक्तता ह्या सगळ्यांनी वातावरण भरलेलं होतं. कल्याणा, रामदास स्वामी म्हणाले, हे जंगल पाहतोस का? इथे प्रत्येक झाड, प्रत्येक पक्षी आणि प्रत्येक प्राणी आपल्याला काही ना काही शिकवतो. कल्याण हात जोडून म्हणाला, हो गुरुदेव, प्रत्येक जागा ही काहीतरी शिकून घेण्यासाठीच असते असं वाटतं. अशातच ते दोघं एका उंच झाडाखाली थांबले. झाडाच्या फांद्या जरा वेगळ्याच हालचाली करत होत्या. जणू त्या वाऱ्यामुळे नव्हे तर कोणत्या शक्तीमुळे हेलकत होत्या. कल्याणाचं लक्ष त्या झाडावर गेलं. महाराज, तिकडे बघा, ते काय आहे? रामदास स्वामींनी वर पाहिलं. झाडाच्या फांद्यांवर दोन पक्षी बसले होते, पण ते सामान्य पक्ष्यांसारखे नव्हते. समर्थांनी शांतपणे त्या पक्ष्यांकडे पाहिलं. दोन्ही पक्षी एकमेकांशी संवाद करत होते, पण त्यांच्या चोचीतून निघणारा आवाज मानव भाषेसारखा वाटत होता. कल्याण थक्क होऊन म्हणाला, महाराज, हे पक्षी बोलतायत. एक पक्षी रंगाने निळसर सोनेरी होता, तर दुसरा लालसर हिरव्या रंगाचा. त्यांचे डोळे तेजस्वी होते आणि त्यांच्या पंखांना चमक होती. जणू काही दिव्य तेज त्यांच्या अंगावर पसरलेलं होतं. कल्याणाच्या डोळ्यात अजूनही त्या तेजस्वी पक्ष्यांचं प्रतिबिंब होतं. त्यांनी उच्चारलेले शब्द ते अजूनही विचारात असतानाच पुन्हा एकदा ते दोन पक्षी त्या वटवृक्षावर प्रगट झाले. यावेळी त्यांनी एक विलक्षण गोष्ट सुरू केली. एका पक्षानं सूर लावला, मना सज्जना भक्तिपंथी हरिपाठ करीत जा, हरिपाठा समतोल ठेवी तोची पावसी ठाई. दुसरा पक्षी त्याच तालात पुढील श्लोक म्हणाला, विवेकाचा दीप लावूनी हरिजप घडवावा, नामस्मरणे उद्धरे जीव, आत्माराम ओळखावा. हे ऐकताच कल्याणाच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्याने समर्थांकडे पाहिलं. महाराज, हे तर तुमचे मनाचे श्लोक आहेत. हे पक्षी हे कसं काय म्हणू शकतात? एवढं शुद्ध उच्चारण, इतकं भावपूर्ण गायन.
समर्थांच्या डोळ्यातही आश्चर्य होते. त्यांनी आकाशाकडे पाहिलं आणि शांतपणे उत्तर दिलं, कल्याणा, हे केवळ पक्षी नाहीत, ही आत्म्यांची रूपं आहेत. त्यांच्या कथा या झाडापाशी सुरू झाल्या. तेवढ्यात एक पक्षी खाली उतरला झाडाच्या एका फांदीवरून. त्यानं नम्रतेने मान झुकवली आणि बोलायला लागला, महाराज, आम्ही तेच पक्षी आहोत जे वर्षानुवर्ष त्या झाडावर बसून तुमचं चिंतन ऐकत होतो. जेव्हा तुम्ही मनाचे श्लोक रचत होता, त्या प्रत्येक ओळींमधून जे तेज प्रगट होत होतं, त्यांना आमच्या जड बुद्धीलाही स्पर्श केला. दुसरा पक्षी पुढे म्हणाला, प्रत्येक सकाळी तुम्ही रामनाम गात श्लोक बोलायचा. आम्ही दोघं झाडावर बसून ते ऐकायचो. सुरुवातीला ते फक्त सूर वाटले, नंतर शब्द झाले, मग अर्थ कळू लागला आणि शेवटी त्या अर्थाचा अनुभव आला. पहिला पक्षी भरून येऊन म्हणाला, आम्ही पक्षी आहोत, पण आम्ही श्रवण भक्ती केली. रोजच्या रोज त्या पवित्र शब्दांचं श्रवण करत करत आम्हाला मानव बोलीच अवगत झाली. आमचं मन शुद्ध झालं आणि ज्ञानाची पातळी वाढली. कल्याण आश्चर्यानं विचारतो, म्हणजे केवळ ऐकून तुम्हाला भक्ती मिळाली? शब्दांना समजून घेतल्याने तुम्ही इतकं आध्यात्मिक झालात? पक्षी उत्तर देतो, शब्द हे केवळ ध्वनी नाहीत. जेव्हा त्यात साधकाचा भाव, त्याग आणि सत्य समावलेलं असतं, तेव्हा ते मंत्र होतात. समर्थांच्या प्रत्येक श्लोकामागे तपश्चर्या होती. आम्ही केवळ ऐकत होतो, पण संपूर्ण भावनांनी. म्हणून ते श्रवण भक्ती बनली. समर्थ सौम्य हसत म्हणाले, हे दोघं श्रवणाचं उत्तम उदाहरण आहेत. त्यांच्या आंतरिक श्रवणामुळेच त्यांना बोली आली आणि बोलीमधून त्यांनी जाणीव प्राप्त केली. हेच आहे श्रवण, मनन, चिंतन, अनुभव. हा साधनेचा मार्ग. कल्याण डोळे मिटून त्या पक्ष्यांचा आवाज पुन्हा पुन्हा ऐकतो. आता ते फक्त शब्द नव्हते, त्या प्रत्येक ओळीत एक नाद होता, एक जिवंतपणा. पक्षी एकत्र म्हणाले, रामरक्षा म्हणता म्हणता जीवाचे रक्षण घडते. श्लोकात राम असे आणि रामात श्लोक असे. त्या क्षणी कल्याणाला जाणवलं, साधना ही केवळ ध्यानधारणा नव्हे, ती श्रवणातूनही होते. आणि श्रवण जेव्हा तीव्रतेने केलं जातं, तेव्हा तो अनुभव हृदयात उतरतो. समर्थांनी कल्याणाच्या खांद्यावर हात ठेवला. आज तू एक मोठा धडा घेतलास. श्रवण हेही एक तप आहे आणि हे पक्षी त्याचं प्रतीक आहेत. यामधूनच समर्थांनी त्या श्रोत्यांना उत्तर दिले जे विचारतात, श्रवण केल्याने प्राप्त काय आहे? जर समर्थांची दिव्यवाणी ऐकून मुक्या प्राण्याला वाचा आली व त्याला ज्ञान प्राप्त झाले, तर आपल्यासारख्या धडधाकट माणसाने जर समर्थांची शिकवण अंगीकारली तर जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या चॅनलवर अशाच भक्तिमय कथा येत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ नक्की लिहा. तसेच प्रत्येक रविवारी आपल्या चॅनलवर dasbodh निरूपण टाकले जाईल, अगदी सोप्या शब्दांत. त्या व्हिडिओचे ॲक्सेस मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. त्यासाठी जॉईन बटनवर क्लिक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय सद्गुरू.